सादर प्रणाम मित्रांनो, मी आपला मित्र प्राध्यापक hriday chakradhar हृदयचक्र या यूट्यूब चॅनलवर संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. हृदयचक्रद्वारा संचालित ह्रदयांगणमध्ये पुन्हा एकदा आपले संवेदनशील हृदयापासून हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. मित्रांनो, एक चित्रपट आला होता, मुझे मेरे बीवी से बचाओ. एकदा लग्न झालं की भांडण करण्याचा फुकटात ठेका भेटून जातो आणि मग एकमेकाचे केस ओढणे, कुणाला नाकावर धरणं, कुणाला म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने वागण्याची एक संधीच लोकांना मिळत असते आणि त्या संधीची जेव्हा विसंगती होते त्यावेळेस जीवनात संतुष्टी मिळण्यापेक्षा विसंतुष्टीच मिळत असते. अशा एका घटनेवर, अशा रोजच्या घटनेवर मला एक हजल आठवते. त्या हजल वजा गझलेला शीर्षक आहे झगडेल. ऐका. झगडेल बायकोची झगडेल ही कहाणी, झगडेल बायकोची झगडेल ही कहाणी, ती टाकते कशी रे उलट्या घड्यात पाणी, उलट्या घड्यात पाणी. झगडेल बायकोची झगडेल ही कहाणी, ती टाकते कशी रे उलट्या घड्यात पाणी, उलट्या घड्यात पाणी. दररोज आग लावे वादात वाद जळती, दररोज आग लावे वादात वाद जळती, संवाद दूर गेला का जिंदगी विराणी. झगडेल बायकोची झगडेल ही कहाणी, ती टाकते कशी रे उलट्या घड्यात पाणी. टंबरेल मागताना कंदील देत आहे, टंबरेल मागताना कंदील देत आहे, बैताड वागणारी बहिरी कशी दिवाणी. झगडेल बायकोची झगडेल ही कहाणी, ती टाकते कशी रे उलट्या घड्यात पाणी. ती बोललीच नाही भेटावयास जाता, ती बोललीच नाही भेटावयास जाता, मग बोलली अशी की लागे जीवास ग्लाणी. झगडेल बायकोची झगडेल ही कहाणी, ती टाकते कशी रे उलट्या घड्यात पाणी. संतापली अशी की घायाळ हृदय झाले, संतापली अशी की घायाळ हृदय झाले, जगण्यात मरण पाही संवेदना निशाणी. झगडेल बायकोची झगडेल ही कहाणी, ती टाकते कशी रे उलट्या घड्यात पाणी, उलट्या घड्यात पाणी. झगडेल बायकोची झगडेल ही कहाणी. मित्रांनो, झगडेल या व्हिडिओला जास्तीत जास्त संख्येने लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी हा व्हिडिओ फॉरवर्ड करा. आपण हृदयचक्र हे यूट्यूब चॅनल बघितलं का? नसेल बघितलं तर या चॅनलला अवश्य सबस्क्राईब्स करा. कॉमेंट्स बॉक्सवर आपल्या महत्त्वाच्या नोंदी, महत्त्वाचा विचार, महत्त्वाच्या कल्पना, महत्त्वाच्या संवेदना आम्हाला कळवा. आम्ही आपल्या योजनांचं अवश्य पालन करू. मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपले आभार, धन्यवाद, प्रणाम, प्रणाम, प्रणाम.